दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी जालना येथील पोलीस अधीक्षक कार्यालय येथे अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नेपानी यांनी जालना उपविभागीय तसेच भोकरदन विभागातील एकूण बत्तीस वाळू माफिया प्रतिबंधित कारवाई करून त्यांच्याकडून बंधपत्र तयार करून घेतले असून ही कारवाई करण्यात आली आहे. सर्वच हजर असलेल्या वाळू माफियांची तपासणी करून पुढील होणाऱ्या कारवाईबद्दल माहिती देण्यात आली. त्यामुळे नक्कीच वाळू माफियांना जब्बर असेल. यानंतर जर हे वाळू माफिया पुन्हा असाच गुन्हा करतील तर त्यांच्यावर मोठा आर्थिक दंड लागेल तसेच हद्दपार देखील करण्यात येईल, असे अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नेपानी यांनी यावेळी बोलताना सांगितले. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नेपानी तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, करिश्मा चौधरी, पंकज जाधव, संदीप भारती, सुरेश सोनवणे तसेच अधिकारी व पोलीस कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
अ, हे आपला बंदपत्र घेण्याचा ड्राईव्ह सुरू आहे. त्यामध्ये आज रेती चोरीमध्ये जेवढे लोक इन्व्हॉल्ड होते त्यांचा आपण दोन अ, पोलीसचे जे दोन सब डिव्हिजन आहे, जालना आणि भोकरदन, त्याचे जेवढे आरोपीवर शिल्लक होतात त्यां त्यांना आपण बोलवलं होता. उद्या आपण अंबड आणि परतूर हा दोन सब डिव्हिजनच्या घेणार आहे. तर यामध्ये बी एन एस एस जे नवीन आहे त्याच्या एकशे छब्बीस आणि एकशे एकोणतीस हा कलमप्रमाणे आपण त्यांच्या बंधपत्र घेतलेला आहे. याच्या उल्लंघन झाला की त्याला आर्थिक त्यांना आर्थिक दंड पण होणार आणि त्या तदनंतर आपला तडीपारीच्या कारवाई पण अ, करता येईल.
आज जालना जिल्ह्यात अनेक गंभीर गुन्हे दाखल असलेले वाळू माफिया आले नाहीत, त्यांनी चालक पाठवल्याचं दिसतंय आज.
नाही, असं नाही आहे. बरेच चालक पण होते, बरेच मालक पण होते आणि मागचे दोन आठवडा अगोदर एक दहा लोकांवर तडीपारीचा कारवाई पण झालेली आहे. बरेच एम पी डी एचे प्रस्ताव पण आपण पाठवलेले आहेत, त्याच्यावर ज जिल्हाधिकारी साहेब निर्णय घेतील. आणि आपला हे सध्या ड्राईव्ह सुरू आहे. त्यामध्ये जेवढे प्रतिबंधक हत्यार पोलिसाकडे असते ते वापर करून आपण प्रयत्न करत आहोत की हे रेती माफियांचं जे अ, सुरू आहे ते थांबले पाहिजे.
त्या जिल्ह्यामध्ये सर काही ऐवत वाळू वाहतूकवाल्यांकडून काही कलेक्शन वगैरे केलं जातं, असं पण अशा काही कर्मचाऱ्यांवर कारवाई करणार?
असा ॲलिगेशन्स आहे, पण असा काही आपण जेव्हा येते तशी तक्रार आपण इन्क्वायरी करतो, पण आतापर्यंत तसा काही गोष्टी समोर नाही आलेल्या आहे. हल्लेचा प्रकार झालेला आहे, बरेच पोलीस पथकवर आणि महसूल पथकवर हल्ला झाला होता, त्यामध्ये आपली कारवाई सुरू आहे.
सर, मध्यरात्रीला शहरात सगळ्याच भागात अवैध वाळू वाहतूक करणारे हायवा असतात. हालाकी पोलिसांच्या पेट्रोलिंगच्या गाड्या असतात, मात्र तुमची वाहनं इकडे तिकडे गेली की त्यांच्या गाड्याबरोबर खाली होऊन जातील.
हे तर प्रत्येक ठिकाणी हा चॅलेंज आहे. मोठा जिल्हा असल्यामुळे पोलीस बलची पण रिस्ट्रिक्शन्स असते, तर आपण टार्गेटेड कारवाई करतो. प्रयत्न आहे की शंभर टक्के अवैध अ, वाळू वाहतूक बंद झाली पाहिजे.